अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघ आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. बघा, मार्गशीर्ष महिना जो माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा महिना आहे. मार्गशीर्ष महिन्यात आपण गुरुवारी माता लक्ष्मीचं व्रत करतो. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी आपण माता लक्ष्मीचे स्तोत्र मंत्र म्हणतो. आपली कुलदेवी घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर आपण तिथे मार्गशीर्ष शुक्रवारी देवीची ओटी भरतो. असंख्य घरांमध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार वर्ज्य केलं जातं. अगदी आमच्याकडे तरी जो काही भाग आहे ह्या सगळ्या भागामध्ये मार्गशीर्ष महिना हा अत्यंत पवित्र महिना समजून या संपूर्ण महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर घरामध्ये फक्त आणि फक्त शाकाहारीच बनवलं जातं. तर बऱ्याच वेळा तामसी पदार्थांचं जे सेवन आहे हे वर्ज्य केलं जातं. जे काही <clears throat> मांसाहार पदार्थ असतील किंवा कांदा लसूण ह्या ज्या काही गोष्टी असतात ह्या सर्वच गोष्टी या संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये वर्ज्य केल्या जातात. कारण हा संपूर्ण महिना माता लक्ष्मीची आपल्या घरामध्ये प्राप्ती होण्यासाठी, घरात प्राप्त असणाऱ्या लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी हा संपूर्ण महिना खूप महत्त्वाचा मानला जातो. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक दिवस हा लक्ष्मीच्या सेवेसाठी विशेष असतो आणि आज मार्गशीर्ष महिन्यातील आहे शुक्रवार. आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा शुक्रवार आहे. बघा, अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शुक्रवारी करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे. फक्त एक शुक्रवार हा उपाय करा, पुढचा शुक्रवार येण्याच्या आत या उपायाचा चमत्कार पहा. तुमच्या घरामध्ये असणारं दारिद्र्य दूर होईल, गरिबी नष्ट होईल. घरावरती कितीही कर्जाचा डोंगर असेल तर तो कुठेतरी कमी होत जाईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने माता लक्ष्मी जी आहे ती प्रसन्न राहील. घरात प्राप्त लक्ष्मी आहे म्हणजे घरात पैसा, सोनं, नाणं, धन जे काय आहे यामध्ये स्थिरता येईल. बऱ्याच वेळा काय होतं, पैसा येतो पण तो टिकत नाही. कुठल्या ना कुठल्या मार्गाने हा पैसा निघून जातो किंवा पैसा येतो, सोनं आहे पण सतत ते गहाण ठेवण्याची वेळ येत आहे, म्हणजे घराला लक्ष्मी स्थिरच नाही. तर ही समस्या या एका उपायाने मिटून जाईल. मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, तिघांपैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकता. शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी तुम्हाला एका छोट्या प्लेटमध्ये एक छोटी प्लेट घ्यायची, तांब्याची घ्या किंवा स्टीलची घ्या, त्यामध्ये मुठभर मीठ घालायचं आहे. घराचा जो उत्तर भाग असेल त्या उत्तर भागामध्ये एक चौरंग किंवा पाट ठेवून त्यावरती एक कापड अंथरायचं आहे, त्यावरती ही प्लेट ठेवायची आहे. प्लेटवरती तुम्हाला एक मुठभर मीठ घालायचं आहे. खड्यांचं घ्या, नसेल तर मग बारीक वाटलेलं जे मीठ असतं ते घेतलं तरीही चालेल. जे कुठलं मीठ असेल हे मुठभर मीठ त्याच्यावरती घालायचं आहे आणि या मिठाच्या वरती तुम्हाला एक चौमुखी दिवा लावायचा आहे. बघा, चौमुखी दिवा, ज्या दिव्यात 4 वाती असतील, 4 वाती प्रज्वलित असतील असा हा चौमुखी दिवा तुम्हाला त्या मिठावरती प्रज्वलित करायचा आहे. या दिव्याला थोडं हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. धूपदीप तुम्हाला ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे एक आसन घालून बसायचं आहे आणि तुम्हाला 7 मोजून 7 काळ्या मिठाचे खडे घ्यायचे. बघा, काळं मीठ, काळं मीठ नसेल तर जे जाड मोठं मीठ असतं हे घेतलं तरीही चालेल. 7 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. 7ही मिठाचे खडे तुम्हाला तुपात भिजवायचे आहेत. एका वाटीत तूप घ्या, तुपामध्ये हे 7ही मिठाचे खडे घाला. सगळ्यात पहिला खडा तुपामध्ये भिजवा आणि त्याच्यानंतर पूर्ण हा तुपाचा खडा त्या तुपामध्ये मिक्स झाला की त्याच्यानंतर तिथून बाजूला काढा आणि हा जो मिठाचा खडा आहे हा तुमची इच्छा सांगून तुमच्या आयुष्यातील दुःख दारिद्र्य नष्ट करण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करून हा मिठाचा खडा त्या दिव्यातील तेलात अर्पण करा. पुन्हा दुसरा मिठाचा खडा घ्यायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, लक्ष्मीची प्रार्थना करायची, मिठाचा खडा तुपात बुडवून पुन्हा एकदा त्या दिव्यामध्ये अर्पण करायचा. असे आपण घेतलेले 7 मिठाचे खडे तुम्हाला 7ही एक एक करत तुपात भिजवून तुम्हाला समोर लावलेल्या त्या दिव्यात अर्पण करायचं आहे. त्यानंतर हा दिवा तुम्हाला रात्रभर घराच्या उत्तर दिशेला त्या मिठावरती आणि मिठामध्येच प्रज्वलित ठेवायचा आहे. शनिवारच्या दिवशी सकाळी उठल्यात, अंघोळ झाली की त्यानंतर सगळ्यात पहिले या दिव्याजवळ जायचा. दिवा विझला असेल, दिव्यामध्ये घातलेले मिठाचे खडेही विरघळलेले असतील, जेवढे खडे लवकर विरघळतील, 7पैकी 7ही विरघळलेले आहेत समजून जा तुमची सेवा प्रार्थना लक्ष्मीपर्यंत पोहोचलेली आहे आणि दुःख दारिद्र्य गरिबी लवकरच दूर होणार आहे. समजा 7पैकी 5 खडे विरघळले, 2 राहिले तर थोडासा वेळ जाईल. समजा 7पैकी तुमचा एक खडा विरघळला आणि थोडे खडे अजून शिल्लक राहिले तर हे खडे काढा, घराच्या बाजूला एखादं झाड वगैरे असेल त्याखाली टाकून द्या आणि पुढच्या शुक्रवारी पुन्हा हा उपाय करा. शिवाय त्या दिव्याच्या खाली ठेवलेलं जे काही मुठभर मीठ आहे हे सगळं मीठ तुम्हाला बाजूला काढायचं आहे. एका प्लेटमध्ये किंवा एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये सगळं मीठ घालून ते पाणी जे आहे ते मिक्स करायचं आहे आणि घराच्या समोर घराच्या बाजूला जे उत्तर दिशा येईल त्या उत्तर दिशेला झाड बीड काहीही असेल किंवा मोकळी जागा असेल तर त्या उत्तर दिशेला हे मिठाचं पाणी जे आहे हे तुम्हाला ओतायचं आहे, फेकून द्यायचं आहे. बघा, हा उपाय दारिद्र्य दूर करण्यासाठी, लक्ष्मीचे मार्ग तुमच्या घराकडे खुले करण्यासाठी हा खास उपाय आहे. यानंतरचा दुसरा उपाय जो सांगणार आहे हा कर्जातून मुक्ती देण्यासाठी अत्यंत खास आहे.
तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी काय म्हणजे शुक्रवार, आज शुक्रवार आहे तर आजच्या दिवशी संध्याकाळी 6:30 ते 7:30, फार फार 8:30 या दरम्यान हा उपाय करायचा आहे. तुम्हाला एक छोटी प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये 7 ते 8 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. यावरती तुम्हाला एक चिमूटभर पांढरे तीळ घालायचे आहे. तिळांवरती तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे आणि त्याच्यानंतर एक फुलवात घ्यायची आहे. बघा, सगळ्यात अगोदर तुम्हाला 7 ते 8 मिठाचे खडे, यावरती तुम्हाला घालायचे आहेत पांढरे जे तीळ असतात हे तीळ, तिळांवरती घालायचे आहे चिमूटभर हळद आणि त्याच्यानंतर तुम्हाला घ्यायची आहे फुलवात, कापसाची वात. ही जी फुलवात आहे ही तुपात भिजवायची आहे, नसेल तर तेलात भिजवायची आहे आणि या मिठाच्या खड्यांवरती बरोबर ही मध्यभागी ही फुलवात जी आहे ही तुम्हाला लावायची आहे. फुलवात प्रज्वलित करायची आणि ही जी प्लेट आहे ही घराच्या बाहेर जो उंबरठा असतो आपला घराचा मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या समोर बाहेरून उंबरठ्याच्या समोर उजव्या डाव्या कुठल्याही साईडला ठेवा, फक्त उंबरठ्याच्या समोर तुम्हाला ही प्लेट ठेवायची आहे. 1 2 3 जेवढा तास राहील तेवढा तास, फुलवात विझत नाही तोपर्यंत. आता फुलवात आहे त्यामुळे ती एवढा वेळ नाही पेटणार, फार फार 15-20 मिनिटं पेटेल, तेवढा वेळ राहिली तरीही चालेल. तुम्हाला घराच्या उंबरठ्याच्या समोर अशा पद्धतीने मिठावरती ही वात लावायची आहे. याने तुमच्या घरातील कर्जबाजारीपणा कमी होत जाईल, घरात पैशाचा ओघ वाढता राहील, शत्रुपीडा वगैरे असेल तर तीही या उपायाने नष्ट होईल. आता यानंतरचा तिसरा उपाय आहे. घरामध्ये धन आणण्यासाठी, इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे आपल्याला दीपदानाचं पुण्य आहे हवं आहे हे पुण्य प्राप्त करण्यासाठी हा तुम्हाला तिसरा उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला काय करायचं आहे तर पुन्हा एकदा एक मातीची पणती किंवा कुठलाही एखादा दिवा घ्यायचा आहे. ठीक आहे, हा जो दिवा आहे हा तुम्हाला देवघराच्या समोर रेग्युलर रोज जो दिवा लावतोय तो वेगळा आणि हा दिवा वेगळा. देवघराच्या समोर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये एकच मध्यभागी असेल किंवा एकमुखी असेल तर देवघराकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तिकडे वात होईल अशा पद्धतीने वात त्याच्यात प्रज्वलित करायची आहे. किंवा तुम्ही गोल वात लावली असेल तर ती अवकाशाकडे म्हणजे ब्रह्मांडाकडे जाईल तरीही चालेल. दिव्यात तेल तूप काहीही चालेल. दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहे. सगळ्यात आधी दिव्याची पूजा करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला 7 अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. सातही लवंगा ज्या आहेत ह्या सातही लवंगा अत्तरात मिक्स करायच्या आहेत. अत्तर कुठलंही, हिना, चमेला, मोगरा कुठलंही अत्तर घ्या. बघा, अत्तर सुगंध हा माता लक्ष्मीला विशेष प्रिय असतो. सुगंध हा माता लक्ष्मीला खेचून आणणारा असतो. याच सुगंधामध्ये सातही लवंगा मिक्स करायच्या आहेत. सगळ्यात पहिली लवंग उजव्या हातातील या 3 बोटांमध्ये पकडायची आहे. माता लक्ष्मीवरून अशी जसं आरती करतो आणि ओवाळतो तसं तुम्हाला ही लवंग लक्ष्मीवर ओवाळायची. ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः, ओम ह्रीं श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र म्हणायचा आणि ही लवंग समोर लावलेल्या दिव्यात घालायची.
पुन्हा दुसरी लवंग सेम याच पद्धतीने लक्ष्मीचं स्मरण करून दिव्यात अर्पण करायचे. आता 7ही लवंगा तुम्ही ज्या घेतले, 7 11, तुम्ही 7 घेऊ शकतात, 11 घेऊ शकतात, 21 घेऊ शकतात, 51 घेऊ शकतात, 108 पण घेऊ शकतात. जेवढ्या तुम्हाला हव्या तेवढ्या घेऊ शकतात. ह्या सगळ्या लवंगा जेवढ्या तुम्ही घेतलेल्या असतील त्या त्या दिव्यात अर्पण करून झाल्या की त्याच्यानंतर हा दिवा तुम्हाला तिथे देवघराच्या समोर पेटताच ठेवायचा आहे. जेवढे तास पेटता राहील तेवढे तेच पेटता राहील ठेवायचं आहे. जेव्हा दिवा विझेल, आता रात्री विझला, सकाळी जेव्हा केव्हा विझेल, आता तुम्हाला माहिती आहे की रात्री 11ला विझला किंवा सकाळी तुम्ही उठला झोपून आणि तुम्हाला माहिती आहे दिवा विझला, तर तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी विझला असेल तर स्वच्छ स्नान वगैरे करायचं, अंघोळ केल्यानंतर त्या दिव्याजवळ जायचं आणि दिव्यात घातलेल्या अख्ख्या लवंगा काढायच्या आणि कापरासोबत या लवंगा ज्या आहेत त्या संपूर्ण घरभर प्रज्वलित करायच्या. समजा रात्री 1-2 तासांनीच दिवा विझला तर आज रात्रीच ह्या ज्या लवंगा आहेत त्या कापरासोबत घरामध्ये प्रज्वलित करा. बघा, हा उपाय केल्यानंतर जशा ह्या लवंगा तुम्ही प्रज्वलित कराल तशी लक्ष्मी खेचली जाईल, लक्ष्मी प्रसन्न होईल आणि घरामध्ये प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे ही लक्ष्मी घरात स्थिर होईल. कारण हा सुगंध माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. लवंग ही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. जेव्हा अत्तरवाली ही लवंग त्या दिव्यात घालाल आणि ती लवंग जेव्हा घरात प्रज्वलित कराल त्याच्या सुगंधानेच माता लक्ष्मी तुमच्या घराकडे प्रसन्न होईल. घरामध्ये असणारे जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल. नक्की करा, तिघांपैकी तीनही करा, 2 करा, 1 करा, जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.